सतराशे साठ herbal natural skin care product किंवा होम रेमेडीज जे असतात ते करून सुद्धा आपली त्वचा काही उजळ होत नाही. पण मग हे जे प्रॉडक्ट्स असतात किंवा हे जे होम रेमेडीज असतात ते योग्य प्रकारे कशा करायच्या आणि त्याच्या आधी स्टेप कोणती असते ती करायची ज्याने आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतील, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणूनच आजचा माझा व्हिडिओ पूर्ण पहा. आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी नमस्कार मंडळी, मी Yogshreeveena आपल्या चॅनलवर दर आठवड्याच्या मंगळवारी योग आणि दर आठवड्याच्या शनिवारी सॅटर्डे शेअरिंग भागामध्ये नेमक्या खऱ्या आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची हे तुमच्यासोबत शेअर करत असते. तसंच आमच्या अनाहत योग चिकित्सा केंद्राचे ऑनलाईन योग वर्ग आणि मेडिटेशनचे वर्ग चालू आहेत. त्यासंबंधी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे की तुमची जी त्वचा आहे ती चांगली तुकतुकीत असावी, चांगली स्वच्छ असावी किंवा तुम्ही जे प्रॉडक्ट्स वापरता स्किन केअरचे जे नॅचरल सुद्धा आहेत किंवा होम रेमेडीज सुद्धा असतील त्याचा तुमच्या त्वचेवरती चांगला परिणाम करण्याआधी कोणती स्टेप करायची, तर ती स्टेप आहे आंघोळ. आता तुम्ही म्हणाल आंघोळ करायला कोण शिकवतं का, म्हणजे आंघोळ करण्याचे काही असे स्टेप्स असतात का? तर हो, आंघोळ करण्याचे स्टेप्स असतात. त्यातलं आपण सगळ्यात पहिले जाणून घेऊया आंघोळीचं म्हणजे स्नानाचं उद्देश काय. तर एक बेसिक कन्सेप्ट लक्षात घ्या. आपली जी त्वचा आहे त्याच्यावरती रंध्र असतात. ह्या रंध्रांचं काम काय आहे तर आपल्या शरीरातील विजातीय घटकांना म्हणजे जे आपल्या शरीरामध्ये नको आहेत त्या घटकांना बाहेर काढणं. म्हणजे आपली उत्सर्जन संस्थेमध्ये त्वचा हा जो अवयव आहे तो येतो, जो आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरलेला आहे. तर याचं काम काय आहे तर घामाच्या रूपाने सगळं बाहेर काढून टाकायचं. पण आपण काय करतो, आपण जेव्हा आता समजा मी ते माझं काम करायला बसले किंवा तुम्ही तुमचं कोणतंही काम करत असाल तर आपण थोडंफार काहीतरी चेहऱ्याला लावून बसतो, त्यामुळे ते छिद्र झाकले जातात काही काळासाठी का होईना. मग अशा वेळेस आपण जेव्हा घरी येतो किंवा सकाळी जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आपण आंघोळ करतो किंवा घरी आल्यानंतर काम झाल्यानंतर चेहरा स्वच्छ धुतो. मग आपल्याला समजा चांगल्या प्रकारे आंघोळ करायची असेल तर ती जी छिद्र आहेत ती पूर्ण उघडी व्हायला पाहिजेत. त्यासाठी आंघोळीची जी पहिली स्टेप आहे ती म्हणजे मालिश. आता मालिश म्हणजे तुम्ही लहान बाळाला पाहिलं असेल की त्याला छान असं जेव्हा छोटंसं बाळ असतं, साधारण एक मुलांना दोन वर्षापर्यंत वगैरे तेल लावून छान आंघोळ घालतात किंवा त्याच्यानंतर तीन वर्षापर्यंत सुद्धा काही काही जण घालतात. तर आपल्याला सुद्धा त्याच स्टेप्स फॉलो करायच्यात. मला माहिती आहे आपल्याला रोज रोज काही मालिश वगैरे करून आंघोळ करता येणार नाही, पण खूप छोट्या स्टेप्स आहेत जे तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता. त्यातली पहिली स्टेप जी आहे मालिश, ती कशी करायची सांगते. मालिश करण्यासाठी तेल कोणतं वापरायचं, तर समजा पावसाळा किंवा हिवाळा असेल म्हणजे जेव्हा थंड वातावरण असतं तेव्हा तिळाचं तेल वापरू शकता, राईचं तेल वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर समजा उष्णतेचे दिवस असतील तर तुम्ही खोबऱ्याचं तेल वापरू शकता. आता हे तेल कोणतं वापरायचं, किंवा बदामाचं तेल वापरू शकता, किंवा तुमच्या स्किनला काय सूट होतंय काय नाही होतंय ते तुम्हाला ट्रायल अँड एरर्सनेच म्हणजे तुम्ही जेव्हा वापरणार तेव्हाच तुम्हाला कळणार. किंवा तुमच्या जे कोणी त्वचेचे जे तुमचे डॉक्टर्स असतील त्यांना विचारून सुद्धा तुम्ही ते तेल मालिश करण्याआधी लावू शकता. तर बेसिकली आपल्याला जे मालिश करायचं आहे त्यासाठी मोठं काही सायन्स नाहीये, आपल्याला फक्त ते तेल घ्यायचं. थोडंसं तेल कोमट करता आलं तर अतिउत्तम, नाही करता जरी आलं, घाई जरी असेल शक्यतो रविवारी किंवा शनिवारी किंवा मधल्या कोणत्या दिवसामध्ये जर तुम्हाला वेळ असेल तर करायचे. काय करायचं, वाटीमध्ये घ्यायचं, आंघोळीला जेव्हा आपण जाणार तेव्हा आपल्या पूर्ण शरीराला छान तेल लावायचं. आपल्या हातांना, पायांना, मानेला, पाठीला, पोटाला, स्त्रियांनी स्तनांना, आपले जेनिटल्स असतात त्यांना छान तेल लावून घ्यायचं. आणि तोपर्यंत मग आपले जे दात वगैरे घासायचं असतील किंवा आपल्याला काही दुसरं अरेंज करायचं असेल तर एक साधारण पाच ते दहा मिनिटं त्याच्यामध्ये जातात. आणि मग छान कोमट पाण्याने आपलं पूर्ण शरीर धुवून काढायचं. आता तुम्ही म्हणाल मग तेल जाणार कसं, तर शक्यतो ना तुम्ही ते तेल घालवण्यासाठी साबण वगैरे वापरू नका. तर त्या दिवशी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, बेसनचं पीठ वापरू शकता ते घालवण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि मसूरचं, तुरीच्या डाळीचं पीठ तुम्ही वापरू शकता. तर ह्या किंवा हे सगळे पीठ तुम्ही मिक्स करून सुद्धा वापरू शकता आणि त्याच्यामुळे तेल सुद्धा छान निघतं आणि मग छान आपली आंघोळ अशा प्रकारे होतेच. ते अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, आपण जेव्हा दुसऱ्या म्हणजे बाकीच्या दिवशी आंघोळ करतो तेव्हा साधारण रूम टेम्परेचरचं साधं पाणी वापरायचं, अगदी थंडगार नाही पण रूम टेम्परेचरचं वापरायचं. पण जेव्हा आपण मालिश करतो तेव्हा आपल्याला शांत शांतपणे गरम पाण्याने आंघोळ करायची आहे जेव्हा आपण मसाज करणार तेव्हा. आता मसाज केल्याने काय होतं शरीरामध्ये, मसाज केल्यामुळे तुमचं शरीर जे आहे ते चांगलं उष्ण होतं आणि ती जी रंध्र असतात ती उघडी होतात, ओपन होतात आणि त्याच्यामधून तो मळ पूर्ण बाहेर येतो. आता तुम्ही नॉर्मल जरी समजा असं हातावर साधं तेल घेतलं आणि ते असं चोळलं ना आणि जर मळ असेल तर ती मळ निघते, आपल्याला जाणवते, असं कळतं की अरे मळ निघतोय. तर आपण आंघोळीच्या आधी सुद्धा जेव्हा ते ती प्रक्रिया करतो मालिशची तेव्हा तो मळ पूर्ण निघतो आणि गरम पाण्यामुळे तो सगळा स्वच्छ होतो. आणि त्यानंतर अतिशय कोरड्या कपड्याने आपलं शरीर पुसून काढायचं. आता बरेचदा काय होतं माहितीये, आपल्याकडे शहरामध्ये स्पेशली आपल्याकडे काही वेगवेगळ्या खोल्या नसतात. आपल्याकडे साधारण दोन खोल्या असतात, त्याच्यामध्ये किचनमध्येच आपलं वॉशरूम असतं आणि तिथेच मग आपण आंघोळ वगैरे करतो. मग अशा वेळेस लगेच आपण जे ऍक्च्युअल कपडे घालणार आहोत ते कपडे घालायचे नाही. साधा एखादा गाऊन किंवा एखादा फ्रॉक असेल तो घालायचा, अंग स्वच्छ करा म्हणजे पुसायचं आणि फ्रॉक वगैरे घालायचा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे एखादी बंद खोली असेल तिथे जाऊन अंग पूर्ण कोरडं करायचं आणि मग कपडे घालायचे. आणि अशा प्रकारे योग्य छान स्वच्छ आणि सुंदर आंघोळ केल्यानंतर मग जेव्हा तुम्ही तुमचे जे स्किन केअरचे जे नॅचरल प्रोडक्ट्स असतात किंवा होम रेमेडीज करत असतात त्याने तुमची स्किन चांगली व्हायला लागते. आणि तेव्हा तुम्ही जे प्रॉडक्ट जेवढे पैसे देऊन महागाचे विकत घेतलेले असतात त्याचा तुमच्यावरती चांगला परिणाम होतो. तर येस, ही आंघोळ करण्याची योग्य पद्धत आहे. स्नानाला आपल्या देशामध्ये खूप चांगलं महत्व आहे. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल, स्नानामध्ये सूर्यस्नान म्हणून सुद्धा एक प्रकार आहे. म्हणजेच सूर्याची जी किरण असतात ते किरण आपल्या अंगावरती घ्यायची असतात. बाहेर देशांमध्ये म्हणजे जिथे थंड वातावरण आहे तिथे त्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा बरेचसे लोक, म्हणजे आपला भारत देश उष्णकटिबंधात येतो, तिथे सुद्धा बरीचशी लोक आवडीने ह्या सगळ्या प्रकार जे आहेत म्हणजे समुद्रकिनारी जायचं आणि छान सनबाथ घ्यायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी ते लोक करतात आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या शरीराला विटॅमिन डी मिळतं. मुडदूस सारखे जे आजार असतात ते त्याच्यामुळे बरे होतात आणि तुमची जी त्वचा आहे अगदी कडक उन्हामध्ये नाही, साधारण सकाळी साडेसात ते दहाच्या आतमधलं जे ऊन असतं ते तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. कधी कधी काय होतं की आपल्याकडे जी लहान मुलं असतात किंवा जी आता मुलं हळूहळू मोठी होतात, म्हणजे जी आता बारा वर्षाची तेरा वर्षाची आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे स्वच्छता, आंघोळ करणं ही खूप साधी जरी गोष्ट असली ना तरी सुद्धा ही खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण आपल्याकडे आता आपण बघतो आहोत की त्वचेचे रोग खूप वाढतात, तर आंघोळ करण्यासाठी तुमच्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे ट्रेनिंग देऊ शकता. त्यांना ही सवय लावायची की आंघोळ करताना आपले जेनेटाइल्स आहेत ते स्वच्छ असलेच पाहिजेत. दुसरं, आठवड्यातून एकदा आता ज्या ज्या प्रकारे मी सांगितलं त्या प्रकारे तुम्ही आंघोळ करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. माझा आज आवाज थोडा सर्दीमुळे खूप वेगळा येत असेल, त्यासाठी क्षमस्व. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, निरोगी जगा.